नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. राज्यात गेल्या दीड दोन महिन्यात म्हणजेच देवेंद्र फडणवीस यांचं सरकार स्थापन झाल्यानंतर ज्या काही घटना घडामोडी घडल्या त्याचा जर का आढावा घेतला तर एक गोष्ट प्रकर्षानं जाणवते की महायुतीच्या म्हणजेच भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्या महायुतीच्या सरकारमध्ये सध्या केवळ आणि केवळ भारतीय जनता पक्ष आणि देवेंद्र फडणवीस हेच महाराष्ट्राचे बॉस असल्याचं प्रकर्षानं जाणवून येत आहे. म्हणजे पालकमंत्रीपदाच्या वादावरून किंवा मंत्रिमंडळामध्ये कोणती खाती मिळावीत, अधिकची मंत्रिपदं मिळावीत इथपासून सुरू झालेला शिवसेनेसोबतचा वाद हा काही मिटण्याच्या मार्गावर नाही आणि एकनाथ शिंदे यांच्या कोणत्याही धमकीपुढं न झुकता देवेंद्र फडणवीस यांनी आपलेच निर्णय शिवसेनेवर एक प्रकारे लादल्याचं दिसून येत आहे. आणि दुसरीकडं अजित पवार जे शिस्तीनं एकदम कडक, एकदम टाईट स्वभावाचे, रोखठोक बोलणारे म्हणून महाराष्ट्रभर त्यांचा परिचय आहे, ते महायुतीत आल्यापासून आणि देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखाली उपमुख्यमंत्री झाल्यापासून काहीसे नरम झालेत की काय अशी शंका येऊ लागली. त्यातल्या त्यात बीड जिल्ह्यातील केज तालुक्यात असलेल्या मस्साजोग येथील संतोष देशमुख यांच्या हत्याकांडाच्या प्रकारानंतर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला बॅकफुटवर जाऊन खेळावं लागण्याची वेळ आलेली आहे. कुणी कितीही याबाबत शंका कुशंका व्यक्त केल्या तरी हे सत्य परिस्थिती आहे की मस्साजोगचं जे प्रकरण आहे ते राष्ट्रवादी काँग्रेसच्या गले की हड्डी बनलंय. धड ते गिळता येईना आणि धड ते बाहेरही टाकता येईना अशी अवस्था राष्ट्रवादी काँग्रेसची झाली. म्हणजे शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यावर वर्चस्व गाजवतायत ते देवाभाऊ. देवाभाऊ अक्षरशः फ्रंट फूटवर येऊन जे काही चौकार षटकार मारतायत त्यावरून सध्या तरी या राज्यावर केवळ आणि केवळ देवाभाऊंचंच राज्य आहे आणि पुढच्या पाच वर्षात नेमका पिक्चर कसा असणार आहे याचा ट्रेलर देवाभाऊ दाखवून देत आहेत असं आज तरी चित्र दिसून येत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाने निश्चितपणे निवडणुकामध्ये जवळपास एक्केचाळीस जागेवर विजय मिळवला आणि अजित पवार यांचं नेतृत्व नव्यानं महाराष्ट्रापुढे उभं राहिलं. लोकसभा निवडणुकीमध्ये अजित पवार गटाला किंवा पूर्ण महायुतीला सपाटून मार खावा लागला होता. त्यामुळे विधानसभेच्या निवडणुकाकडे सगळ्यांचंच लक्ष लागलं होतं. विधानसभा निवडणुकीमध्ये दोनशे चौतीस पेक्षा अधिक जागा महायुतीच्या पदरात पडल्या आणि सरकार स्थापन झालं. त्यामुळं या सरकारमध्ये सत्तावन्न जागा घेऊन सहभागी झालेले एकनाथ शिंदे असतील किंवा एक्केचाळीस जागा घेऊन सहभागी झालेले अजित पवार असतील, यांच्या ज्या काही अपेक्षा आकांक्षा होत्या त्याला धुमारे फुटले नसते तरच नवल होतं. आम्हाला महसूल मंत्रीपदच पाहिजे, आम्हाला गृहमंत्रीपदच पाहिजे, आम्हाला उपमुख्यमंत्रीपद नको वगैरे वगैरे सगळ्या चर्चा एकनाथ शिंदे गटानं केल्या. दुसरीकडे अजित पवार मात्र सुरुवातीपासूनच भाजपसोबत मिळते जुळते सूर घेत असल्याचं चित्र होतं. एकनाथ शिंदे कधी शपथ घेतील हे माहीत नाही, पण आपण तर शपथ घेणार आहोत असं जाहीर करून अजित पवारांनी एकनाथ शिंदे यांच्या बंडाच्या शिडातली हवाच काढून घेतली होती. त्यानंतर सरकार स्थापन झालं, पण या सरकार स्थापन करतेवेळी देखील एकनाथ शिंदे यांच्या सोबत असलेले अब्दुल सत्तार किंवा तानाजी सावंत यांच्यासारख्या लोकांना जाणीवपूर्वक बाहेर ठेवायला लावून एक प्रकारे पहिला वरचष्मा हा देवेंद्र फडणवीसांनी दाखवून दिला. त्यानंतर पालकमंत्रीपदाची महिन्याभरानं जी काही घोषणा झाली त्यामध्ये देखील आदिती तटकरे यांना रायगडचं आणि गिरीश महाजन यांना नाशिकचं पालकमंत्रीपद दिलं आणि इथं पुन्हा एकदा शिवसेना आणि भाजपमधील खटकाखटकी समोर आली. आता ती दोन्ही पालकमंत्रीपद रद्द केलेली असली तरी देखील सव्वीस जानेवारीचं झेंडावंदन हेच मंत्री करणार आहेत. दुसरीकडं संतोष देशमुख यांचं हत्या प्रकरण नऊ डिसेंबरला घडलं आणि त्यानंतर पंधरा डिसेंबरला जो शपथविधी सोहळा झाला त्या शपथविधी सोहळ्यापासून ते संपूर्ण अधिवेशन आणि अक्षरशः गेले दीड महिनाभर या सगळ्या प्रकरणामध्ये महत्त्वाची भूमिका जी बजावली आहे ते राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री असणाऱ्या देवेंद्र फडणवीस यांनी. देवेंद्र फडणवीस यांनी या हत्याकांडा प्रकरणातील कुणालाही जो दोषी असेल त्याला सोडलं जाणार नाही, कठोरातली कठोर शिक्षा केली जाईल, मकोका लावला जाईल, तीनशे दोनचा गुन्हा दाखल केला जाईल, त्यासोबतच इतरही कारवाया केल्या जातील असं आश्वासन दिलं होतं. आणि वाल्मिक कराड जे धनंजय मुंडे यांची सावली म्हणून ओळखले जातात त्यांना अटक करून देवेंद्र फडणवीसांनी एक प्रकारे धनंजय मुंडे आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला उघडपणे इशाराच दिला. आणि या सगळ्या प्रकरणामुळे अजित पवार जे रोखठोक बोलतात, कुणाची भीडभाड न ठेवता बोलतात, ओठात एक आणि पोटात एक असा त्यांचा स्वभाव नाही, अशी ज्यांची ओळख आहे त्या अजित पवारांना मात्र डिफेन्स मोडवर जाऊन खेळावं लागतंय किंवा बॅकफूटवर जाऊन राजकारण करावं लागतंय.
संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानंतर महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागात संभाजीनगरपासून ते लातूरपर्यंत आणि आता मुंबईमध्ये देखील जे काही मोर्चे निघतायत, जो काही जन आक्रोश रस्त्यावर दिसून येतोय, त्यामुळं कुठंतरी राष्ट्रवादीची इमेज डागाळल्याची चर्चा आहे. त्यातच छगन भुजबळ यांच्यासारख्या सिनियर मंत्र्याला डावलल्या गेल्यामुळं एक ओबीसीचा मोठा गट देखील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटावर नाराज असल्याचं दिसून येतं. दुसरीकडं याच छगन भुजबळ यांना अंजारणं गोंजारण्याचं काम हे देवेंद्र फडणवीस करतायत. देवेंद्र फडणवीसांनी आतापर्यंत धनंजय मुंडे यांच्यावर कुठलीही कारवाई केलेली नसली तरी देखील त्यांच्या मंत्रिपदावर आजही टांगती तलवार आहे हे कुणीच नाकारू शकत नाही. एकूणच काय तर गेल्या दोन अडीच महिन्याचा जर का कारभार पाहिला तर महाराष्ट्रामध्ये देवाभाऊ हे एकटेच फ्रंट फूटवर खेळतायत. त्यांच्याकडं सगळ्यांच्या दुखऱ्या नखा नसा या हातात आलेल्या आहेत आणि त्यामुळं कुणाची दुखरी नस कधी बाहेर काढायची आणि कुणाला कुठं दाबायचं, कुणाचा आवाज कुठं शांत करायचं हे त्यांना चांगलं माहिती आहे. आणि त्यामुळं आगामी पाच वर्षात महायुती सोबत राहील हे जरी खरं असलं तरी देखील आवाज जो चालणार आहे आणि हुकूमत जी चालणार आहे ती देवाभाऊची म्हणजेच भारतीय जनता पक्षाची चालणार आहे हे मात्र निश्चित दिसून येत आहे. न्यूज अँड व्ह्यूचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.